मेरी हिम्मत परखने की ये गुस्ताखी मत करना असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला होता. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीचं पुरतं पानिपत झालेलं आपल्याला दिसलं. त्या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस आणि महायुतीने दणदणीत विजय मिळवलाय. आता यात मोठा भाऊ ठरला तो भाजप. भाजपला सर्वाधिक एकशे पस्तीस जागा मिळाल्या. हे याचं श्रेय कोणाचं? अर्थात ते संघ आणि अमित शहा, हिंदुत्व यांना तर जातच, पण त्याचबरोबर महाराष्ट्रात एकमेव ऍक्टिव्ह होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची सूत्र फिरवली आणि हा विजय महायुतीच्या पदरात पडला आणि आता तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. यामुळे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील चाणक्य ठरलेत. आता मुळात चाणक्य ठरण्या इतकं देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, त्यांचे गुण कोणते आणि कशामुळे मिळालं त्यांना हे यश, चला जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. मी पुन्हा येईन म्हणत देवेंद्र फडणवीस नावाची लाट ही पुन्हा महाराष्ट्रातील सत्तेत समुद्रासारखी येऊन धडकली. आता याला पक्षाचा विजय म्हणावा की देवेंद्र फडणवीस यांचा विजय म्हणावा? दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस पुरते ऍक्टिव्ह होते. सभा, प्रचार यातून देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला चांगलं जागा केलं होतं. अर्थात त्याचा अपेक्षित परिणाम हा निवडणुकीत दिसलाच. मग ठरतात का देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्रातले खरे चाणक्य, ज्यांनी चाणक्य नीती शरद पवारांनाही मागे टाकलंय? चला सविस्तर पाहूया. देवेंद्र फडणवीस यांची राजकीय रणनीती आणि नेतृत्व क्षमता यामुळे त्यांना महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून गौरवले जाते. आता यामागची कारणे काय हे थोडक्यात पाहू. पहिली गोष्ट म्हणजे चाणक्य प्राचीन भारतीय तत्वज्ञानी आणि राजकीय रणनीतिकार. त्यांच्या चतुर राजकीय धोरणे आणि कुशलतेने ते ओळखले जातात. फडणवीस यांनी त्यांच्या राजकीय प्रवासात या गुणवत्तेचे दर्शन घडवले. महाराष्ट्राच्या राजकीय परिदृश्य समजून घेण्याची आणि आकार देण्याची विलक्षण क्षमता त्यांनी दाखवली आहे. उदाहरणार्थ दोन हजार चौदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत फडणवीस यांनी भाजपला ऐतिहासिक विजय मिळवून दिला, ज्यावेळी ते राज्यात प्रबळ शक्ती बनले. वर्षानुवर्षे सत्तेत असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे वर्चस्व मोडून काढणे ही त्यांची प्रमुख रणनीती होती आणि लोकांमधील असंतोषाच्या लाटेचे त्यांनी यशस्वीपणे भांडवल केलं. फडणवीस यांनी अपवादात्मक राजकीय रणनीती आणि दूरदृष्टी दाखवली आहे. चाणक्याप्रमाणेच त्यांना युती आणि राजकीय डावपेचांची गुंतागुंत समजते. वैचारिक मतभेद असूनही दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेसोबत अनपेक्षित युती करणे, युती बनवण्याची आणि टिकवून ठेवण्याची त्यांची क्षमता त्यांच्या धोरणात्मक कौशल्याचे प्रतिबिंब आहे. तसंच फडणवीस यांनी राजकीय संकट हाताळण्यात उल्लेखनीय कौशल्य दाखवले. पक्षांतर्गत वाद हाताळणे असो किंवा विरोधकांच्या हल्ल्यांना तोंड देणे असो, ते कठीण परिस्थितीतून शांततेने आणि दृढ निश्चयाने मार्गक्रमण करतात. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतरची त्यांची हाताळणी आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतरची त्यांची हाताळणी आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेना एनसीपी सरकारची स्थापना हे त्यांच्या संकट व्यवस्थापन कौशल्याचे उदाहरण आहे. तिसरी गोष्ट ही की शाश्वत धोरणे आणि अल्प मुदतीच्या राजकीय फायद्यांना दूर ठेवणाऱ्या उपायांवर लक्ष केंद्रित करून दीर्घकालीन शासन आणि राज्यकलेवर भर दिल्याबद्दल चाणक्याचा आदर केला जातो. तर फडणवीस हे महाराष्ट्रासाठी दीर्घकालीन विकास उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी ओळखले जातात. दीर्घकालीन नियोजनांवर भर देणाऱ्या चाणक्यप्रमाणेच फडणवीस यांनीही राज्याचे भविष्य, विशेषतः पायाभूत सुविधा, कृषी आणि प्रशासन यांसारख्या क्षेत्रांमध्ये भविष्य घडवण्याच्या उद्देशाने धोरणे आणि उपक्रमांसाठी सातत्याने जोर दिलाय. फडणवीस यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात दीर्घकालीन नियोजनात प्राधान्य दिले. महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांच्या विकासावर लक्ष केंद्रित करणे त्यांच्या दीर्घकालीन महत्त्वपूर्ण उपक्रमांपैकी एक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याने मुंबई मेट्रो विस्तार, मुंबई कोस्टल रोड प्रकल्प आणि राज्यभरात रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता सुधारण्याच्या प्रयत्नांसारख्या प्रकल्पांमध्ये लक्षणीय प्रगती पाहिली. शिवाय फडणवीस यांनी महाराष्ट्रातील स्मार्ट शहरे ही संकल्पना मांडली. विशेषतः पुणे आणि नागपूरसह शहरी पायाभूत सुविधांच्या आधुनिकीकरणावर त्यांनी फोकस केला. त्यांच्या दीर्घकालीन दृष्टीमध्ये केवळ अल्पकालीन निवडणुकीतील नफ्यांची समावेश नाही, तर महाराष्ट्राच्या भविष्यातील विकासासाठी एक मजबूत पाया तयार करणे याचा देखील समावेश आहे. चाणक्यांचा चौथा गुण म्हणजे चाणक्य दीर्घकाळ टिकणारा राजकीय वारसा तयार करण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जात असे. फडणवीस यांनी एक मजबूत राजकीय कारकीर्द घडवली आहे. वीस वर्षाहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणात विविध आव्हानांना न जुमानता मध्यवर्ती व्यक्ती म्हणून राहण्याची असाधारण क्षमता फडणवीस यांनी दाखवली आहे. एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे आणि परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ते जबाबदारी सांभाळण्यास सक्षम आहेत. राज्याच्या राजकारणात त्यांनी मजबूत प्रभाव राखलाय. त्याचे राजकीय दीर्घायुष्य हे त्यांच्या क्षमतेचा आणि अनुकूलतेचा दाखला देतात. पाचवं कारण म्हणजे मर्यादित संसाधनांचा प्रभावीपणे वापर करण्याचा त्यांच्या क्षमतेमध्ये चाणक्याचे तेज होते. फडणवीस यांनी उपलब्ध संसाधनांचा राजकीय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कसा वापर करायचा याचे सखोल ज्ञान दाखवून दिले. हे चाणक्याचे वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ, राजकीय परिस्थिती आव्हानात्मक असतानाही त्यांनी प्रादेशिक पक्षांशी धोरणात्मकरित्या जुळवून घेतले आणि महाराष्ट्रात भाजपचे वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी मोजक्या हालचाली केल्या. या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या प्रादेशिक गतिशीलतेबद्दलची त्यांची समज त्यांना मराठा, ओबीसी आणि शहरी मतदारांसह विविध स्थानिक गटांना प्रभावीपणे पूर्ण करण्यात महत्वाची ठरली. राज्यात सत्ता रचनेत त्यांचे स्थान भक्कम करण्यासाठी त्यांनी चतुराईने या संसाधनांचा वापर केलाय. सहावी गोष्ट अशी की स्वतःच्या शिकवणीने अनेकांवर प्रभाव पाडणाऱ्या चाणक्याप्रमाणेच फडणवीस यांनी त्यांचे समर्थक आणि समीक्षक दोघांमध्ये महत्वाचा आदर आहे. त्यांची सार्वजनिक भाषणे, सोशल मीडिया एंगेजमेंट यासाठी अनेक कार्यक्रम याद्वारे त्यांनी लोकांमध्ये एक चांगला सुसंवाद घडवला.
यामुळे लोकांशी संपर्क साधण्याची त्यांची क्षमता त्यांना एक मजबूत मतदार आधार तयार करण्यात मदत झाली आहे. आणि सातवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे फडणवीस यांनी त्यांच्या नेतृत्वात विशेषतः कठीण निवडी करताना निर्णायकपणा दाखवलाय. धोरणातील बदलांपासून ते महत्वाच्या राजकीय निर्णयांपर्यंत खंबीर आणि विचारपूर्वक पावले उचलण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे त्यांना मौर्य साम्राज्याच्या काळात चाणक्याच्या नेतृत्वाप्रमाणेच एक मजबूत आणि खंबीर नेता म्हणून प्रतिष्ठा मिळाली आहे. प्रतिकूल परिस्थितीतही निर्णायक पावले उचलण्याची फडणवीस यांची क्षमता चाणक्याचे त्यांच्यातील नेतृत्व गुण दर्शवते. महाराष्ट्रात जीएसटी सुधारणा लागू करण्यासारखे वादग्रस्त निर्णय असोत किंवा भ्रष्टाचारावर कठोर भूमिका घेणे असो, फडणवीस यांनी सातत्याने दाखवून दिले की ते राज्याच्या हितासाठी धाडसी पावले उचलण्यास घाबरत नाहीत. त्यामुळेच फडणवीस यांची धोरणात्मक विचारसरणी, संकट व्यवस्थापन, दीर्घकालीन दृष्टी आणि निर्णायक नेतृत्व यांच्या संयोजनामुळे त्यांना महाराष्ट्राचे खरे चाणक्य असे नाव मिळाले, ज्यामुळे ते राज्याच्या राजकीय परिदृश्यात एक मध्यवर्ती व्यक्ती बनलेत. अखेर फडणवीस यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचा मान तिसऱ्यांदा पटकावलाय. महाराष्ट्रात असे मोजकेच काही नेते आहेत ज्यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद मिळालंय. त्यामध्ये आता देवेंद्र फडणवीस यांचाही समावेश झालाय. देवेंद्र फडणवीस यांच्या गुणांमुळे ते महाराष्ट्राचे खरे चाणक्य ठरतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस यांचा कोणता गुण तुम्हाला सर्वात जास्त आवडतो? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.